पण गडकरी साहेब इथं आले आणि त्यांनी फार चांगली असा प्रतिसाद देऊन आमच्या या सगळ्या प्रगतिशील असणाऱ्या इन्स्टिट्यूटला भेट दिली. आमचे पत्रकारांना माझी एकच विनंती आहे की आता गडकरी साहेब राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या किमान इथनं पुढे तयार करू नका. तुम्ही कशाची कशाची बातमी कराल आणि काय याच्यावर पत्रकारितेचा दर्जा ठरतो तो तुमच्यावर मी सोडतो, मी तुमच्यावर रागवणार नाही. पण पत्रकारांनी एक बातमी तयार केली आणि देशभर त्याच्यावर मोठमोठे चिंतन करणारी लोक पण बातम्या तयार करायला लागली, याचं मला मनाला शल्य वाटतं. गडकरी साहेब आलेत, दोन पक्षाची माणसं एका व्यासपीठावर चांगल्या उद्देशाने येऊ शकत नाहीत अशी धारणा ज्या पत्रकारितांची झालेली आहे त्याबद्दल न बोललेलं जास्त चांगलं. शेवटी या ठिकाणी जे आर डी टाटा, रतन टाटांच्या पासून अनेक मान्यवर या संस्थेला भेट देऊन आलेत, गेलेले आहेत. अनेक विरोधी पक्षाचे नेते इथं यापूर्वी येऊन गेलेले आहेत. त्यामुळं ही संस्था आहे, इथं राजकारण या व्यासपीठावर आम्ही कधी करत नाही.
त्यापैकी अनेक टेक्नॉलॉजी या ठिकाणी आल्या आहेत आणि यातून नक्कीच या भागातल्या जनतेचा विकास होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की या विकासाच्या प्रक्रियेमध्ये या संस्थेची पण भूमिका महत्वाची आहे. आज जयंतराव, तुम्ही फार राजकारणाचा विचार नका करू. हे पत्रकार हे असं आहे की मी काही जास्त बोलत नाही, पण मी यांचा कधी रिकग्निश नाही करत. आणि जनतेला मी सांगून टाकला, मी पण खासदार तिसऱ्यांदा आलो, मी सांगितलं की प्रभू राम जातीवाद सांप्रदायिकता म्हटलं बिलकुल नाही यायचं. जो करेगा जात की बात, मी सांगितलं उसको मारूंगा लात. मला फरक नाही पडला. त्यामुळे कोणाच्या लिहिण्यातून फार संवेदनशील व्हायची गरज नाही. शेवटी राजकारण, we need to redefine the definition of politics. माझी पार्टी माझ्याबरोबर आहे, माझे विचार माझ्याबरोबर आहे. अटल बिहारी वाजपेयींनी मला सांगितलं, ते म्हणाले तुम्ही जोपर्यंत निवडून येत नाही तोपर्यंत पक्षाचे आहात, खासदार आमदार निवडून आल्यानंतर जनतेचे आहात आणि मंत्री झाल्यावर देशाचे आहात. जे योग्य काम आहे ते सगळ्यांचं केलं पाहिजे आणि चुकीचं काम आपल्या माणसाचं केलं नाही पाहिजे. आणि म्हणून राजकारण म्हणजे समाजकारण, राष्ट्रकारण, अर्थकारण आणि विकासकारण. पॉवर पॉलिटिक्स म्हणजे केवळ राजकारण नाही आहे. आणि महाराष्ट्राची परंपरा राहिली आहे.